नमस्कार शेतकरी मित्रांनो, kapashi पिकामध्ये आपण फवारण्या घेत असतो. पहिली फवारणी, दुसरी फवारणी, तिसरी फवारणी, चौथी फवारणी, पाचवी फवारणी ही कधी आणि कोणत्या औषधांची घेतली पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. रस शोषक किडी जसं की मावा, तुडतुडे यांचा अटॅक आपल्या kapashi पिकावर होत असतो. त्यामुळं आपल्याला योग्य वेळी योग्य कीटकनाशकं वापरून या किडींचा बंदोबस्त करणं फार गरजेचं असतं. kapashi पिकाला भरपूर फुटवा फुटावा, भरपूर फुलं निघावी, भरपूर बोंडांची संख्या मिळावी, त्याचं वजन चांगलं मिळावं, कीडमुक्त बोंड मिळावी, अळीचा अटॅक होऊ नये किंवा झाल्यावरती कोणत्या फवारण्या घ्याव्या याविषयी संपूर्ण माहिती. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, आपली kapashi ज्यावेळेस पंचवीस ते तीस दिवसाची असते त्यावेळेस आपण पहिली फवारणी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या kapashi पिकाला वाढ होण्यासाठी मदत मिळेल, त्याचबरोबर किडींचं नियंत्रण होण्यासाठी मदत मिळेल, त्याचबरोबर बुरशीचा काही अटॅक होत असेल किंवा पुढं होऊ नये यासाठी सुद्धा आपण या फवाऱ्यामध्ये मिक्स करून सगळी टोटल फवारणी घेतली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, पहिल्या फवारणीमध्ये आपण एन पी के विद्राव्य खत एकोणीस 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 हे शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. त्यामध्ये बायोविटा एक्स हे टॉनिक तीस मिली मिक्स करायचं आहे किंवा मायक्रोला हे तीस मिली मिक्स करू शकता. त्याचबरोबर थायोमिथोक्झाम पंचवीस पर्सेंट डब्ल्यू जी हा टेक्निकल कंटेंट असलेलं ॲक्ट्रा हे कीटकनाशक आपण आठ ते दहा ग्रॅम मिक्स करायचं आहे. याच्या माध्यमातून मावा, तुडतुडे, थ्रिप्स यासारख्या रसशोषक किडींचं नियंत्रण होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी यम पंचेचाळीस, बावीस तीन किंवा साफ या तीन बुरशीनाशकांपैकी एक बुरशीनाशक या ठिकाणी तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी मिक्स करायचं आहे. यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो स्टिकर हे सुद्धा मिक्स करू शकता पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. ही सगळी औषधं आपण एकत्र मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, थायोमिथोक्झाम हा टेक्निकल कंटेंट असलेलं ॲक्ट्रा हे कीटकनाशक जर आपल्याला उपलब्ध नाही झालं तर आपण या ठिकाणी इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के एस एल हा तांत्रिक घटक असलेलं कीटकनाशक कॉन्फिडॉर या नावाने बाजारामध्ये उपलब्ध होऊ शकतं. हे आपण दहा ते बारा एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण kapashi पिकाला दुसरी फवारणी कोणती दिली पाहिजे तर आणि कधी दिली पाहिजे तर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये दुसरी फवारणी ही आपण पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान करायची आहे. कापसामध्ये दुसरी फवारणी मावा, तुडतुडे, पाने खाणारी अळी यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला करावी लागते. यासाठी आपण फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के हा टेक्निकल कंटेंट असलेलं कीटकनाशक या ठिकाणी वापरायचं आहे.
हे आपल्याला उलाला यू पी एल कंपनीचं हे मिळेल, हे आपण आठ ग्रॅम हे घ्यायचं आहे. त्याचबरोबर एन पी के विद्राव्य खत एकोणीस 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 शंभर ग्राम अधिक Biovita X P L industries या कंपनीचं आहे, तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी एम पंचेचाळीस किंवा बावीस तीन किंवा साफ यापैकी या तीनपैकी एक बुरशीनाशक तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. यामध्ये आपण सिलिकॉन स्टिकर हे पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये तिसरी फवारणी करायची आहे, ती पासष्ट ते सत्तर दिवसाच्या दरम्यान. रस शोषक कीड, अळी नियंत्रण, पाते आणि फुलगळ कमी करण्यासाठी आपल्याला तिसरी फवारणी करावी लागते. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी फिप्रोनिल पाच टक्के एस सी हा टेक्निकल कंटेंट असलेलं कीटकनाशक बायर कंपनीचं रिजंट या नावाने मिळू शकतं, चाळीस मिली घ्यायचं आहे. त्याचबरोबर यू पी एल कंपनीचं लान्सर गोल्ड यामध्ये ॲसिफेट पन्नास टक्के अधिक इमिडाक्लोप्रिड एक पॉईंट आठ टक्के एस पी हा टेक्निकल कंटेंट असतो, तीस मिली अधिक साफ बावीस तीन किंवा एम पंचेचाळीस या तीन बुरशीनाशकापैकी एक बुरशीनाशक तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. मित्रांनो, या तिसऱ्या फवारणीमध्ये आपण टाटा रॅलीज कंपनीचा टाटा बहार हे तीस मिली या औषधांबरोबर मिक्स करून फवारणी करू शकता. हे सुद्धा पं-, प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, kapashi पिकामध्ये चौथी फवारणी लागवडीनंतर पंच्याऐंशी ते नव्वद दिवसाच्या दरम्यान आपल्याला घ्यायची आहे. यामध्ये आपण अळी नियंत्रण, रस शोषक कीड नियंत्रण आणि पातेगळ कमी करण्यासाठी फवारणी करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी आपण पोळा या सणाच्या एक दोन दिवस मागे किंवा पुढे करू शकता. या फवारणीमध्ये आपण प्रोफेक्स सुपर हे तीस ते चाळीस मिली अधिक Lancer Gold U P L कंपनीचं हे आपण तीस मिली घ्यायचं आहे. त्याचबरोबर प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपण फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या कपाशीला ड्रीपचा वापर करत असाल तर आपण एक ते दोन किलो बोरॉन वीस टक्के वालं प्रति एकर क्षेत्रामध्ये ड्रीपच्या माध्यमातून शंभर लिटर पाण्यामधून देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकांवरील फळं आणि फुलं ही गळण्यापासून रोखण्याचं काम बोरॉनच्या माध्यमातून होत असतं. शेतकरी मित्रांनो, आपल्या kapashi पिकामध्ये पाचवी आणि शेवटची फवारणी घ्यायची आहे, ती घ्यायची आहे आपल्या kapashi पिकाला तीन महिने पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच नव्वद ते शंभरव्या दिवशी घ्यायची आहे. आपण या ठिकाणी फुल कीड, अळी नियंत्रण आणि पांढरी माशीच्या नियंत्रणासाठी आपण ही फवारणी घेणार आहोत. या ठिकाणी आपण फिप्रोनिल पाच टक्के बायर कंपनीचं रिजंट या नावाने मिळू शकतं, हे आपण चाळीस मिली घ्यायचं आहे. त्याचबरोबर एन पी के विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस हे शंभर ते दीडशे ग्राम अधिक अँप्लिगो हे कीटकनाशक सिंजेंटा कंपनीचं या ठिकाणी आठ ते दहा मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. मित्रांनो, आपल्याला अँप्लिगो जर उपलब्ध नाही झालं तर आपण या ठिकाणी प्रोक्लेम हे कीटकनाशक आठ ते दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, हे दोन्ही कीटकनाशक उपलब्ध नाही झाले तर फेम हे पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण पाच फवारण्या घ्यायच्या आहेत. फवारणी करताना सकाळी अकराच्या आत किंवा संध्याकाळी चारच्या नंतर म्हणजे सायंकाळी चारच्या नंतर आपण फवारणी करायची आहे. फवारणीसाठी आपल्याला पाण्याचा पी एच जो पाहिजे तो साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान असावा. फवारणी करताना जमिनीत ओल असेल याची काळजी घ्यावी. वारे जास्त वेगाने वाहत असेल तर फवारणी घेऊ नये. फवारणी द्रावण तयार करताना एक घटक पाण्यात टाकून पाणी दोन मिनिट चांगलं ढवळायचं आहे. त्यानंतर दुसरा घटक आपल्याला मिसळायचा आहे. आपण एकदम सर्व घटक पाण्यात मिसळू नये. फवारणी करताना स्टिकरचा अवलंब किंवा वापर जरूर करावा. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर आपण किसान कॉल सेंटर अठराशे एकशे ऐंशी पंधरा एक्कावन्न या टोल फ्री क्रमांकावर सकाळी सहा ते रात्री दहा दररोज कॉल करू शकता आणि शेतीविषयक सर्व माहिती आपण घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.